काय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नव्या कोराशा यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग हा अं, कोकण ते मुंबई परतीचा प्रवासाचा आहे. आणि आता चाललो आहे आम्ही, मी आणि माझा एक मित्र आहे गावचा, तो दोघंजणं जातो आहे आम्ही. आई आणि बहीण लेट येणार आहेत. तर दाखवतो तुम्हाला कसा काय प्रवास आहे आमचा. बाईकने जाणार आहोत सावंतवाडीपर्यंत. सावंतवाडीवरून ट्रेन आहे आपली दादर अं, सावंतवाडी दादर म्हणजे दादर सावंतवाडी. तर ती पकडू आणि तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे आपल्यासोबत ते सोडायला. भेटू, बाय बाय. आईसाहेब इकडे आहेत, सोडायला येत आहेत. आपल्यासोबत गणेश आहे, गणेश हातमिळा मेल्या, धनंजय आणि आपला खास मितेश.
गणेश दळवी.
तर चालू करूया आपल्या सफरला.
चौघा जातो.
चला, हे ब्लॉगला हाय बोल. हे गणा.
हाय हाय.
हा हो. मित्रांनो, आपण जाऊया. मितेश आपला खास माणूस. आता बघू, हे येत आहे तिकडून. आता जाऊया आपण, बघू कसं काय ते. सिंधू सावंतवाडी स्टेशनला आलोय, दोघं जण आलेत. चले का ना, जाऊया. बस काय, चला आता आम्ही चाललो, बघूया कसं काय ट्रेन जाते. यांची मस्ती मजाक चालू आहे. चला, सावंतवाडी स्टेशन आहे. आता बघू आपण कितीची ट्रेन आहे ती. तुतारी पकडायची आहे. हा नाही भरलेली तर असतं. हां हां चला बघू आपण. भरलेली आहे तर जाऊ, सुटायला वेळ आहे अजून. जाऊ बघू कसं काय ते. आलेले आहे आपली जनरलमध्ये आहोत.
तर इकडे दोन सीट भेटले आहेत. बघू आता पुढचं कसं काय. गर्दी आहे, पहिलीच लागलेली होती स्टेशनला, त्यामुळे आहे इथे गर्दी जरा. बघू कसं काय पुढे किती आता सुटते ती. मित्रांनो, ट्रेन चालू झालेली आहे आणि आपला मुंबईचा दौरा चालू झालेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गर्दी बघा, ट्रेन भरलेली आहे.
अजून पुढे भरायची आहे.
<laughs> पुढे बघूया आपण, दाखवतो तुम्हाला कसली गर्दी असते ते कोकण रेल्वेत. आता आपण निघालो आहे सावंतवाडीवर. त्याच्यानंतर कुठलं याला कुडाळ येईल, त्यानंतर थिवी.
कुडाळ कुडाळ कुडाळ.
गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा. नुसती पब्लिक, नुसती पब्लिक. आलेला आहे रत्नागिरी.
तसं नाही होणार ओपन, असं नाही होणार ओपन, असं नाही होणार ओपन ते. त्याला लॉक आहे तिथे, लॉक आहे ओपन तिथे.
कमी आहे रे पब्लिक. तास नाही नाही, पुढे असतील वाटतं.
गर्दीच नाही यार. बाप बाकीच्या ट्रेनसाठी थांबली आहे की अरे लास्ट डबा आपलो.
हा, बाकीच्या हे बघ असं असं
प्रेस होतोय का? प्रेस होतोय?
चढलं चढलं.
प्रेस होऊन फिरव, प्रेस होऊन फिरव.
भाऊ दरवाजावरच उभो आहे ना, त्याच्यामुळे चढाक नाही गावणार.
ते प्रेस होत नाहीये, ते प्रेस होत नाहीये, ते लागलं नाहीये.
नाही मारे,
नाही नाही नाही, चढाकच.
नाही नाही, पब्लिक येता येता येता
पूर्ण प्रेस होणार.
पब्लिक येते, लेट झालाय.
नको येऊ रे, नको येऊ, नको चढा आम्हाला.
आम्हाला चौथी सीट नाही द्यायची आहे. आम्ही तीन सीट मध्ये खुश आहोत.
ते पण घालून टाक. ते प्रेस लॉक आहे तिथे, लॉक. ते प्रेस करूनच ओपन करायचं आहे.
लंच ब्रेक झालेला आहे. धनंजयने डबा आणलेला आहे, खाऊन घेऊया आपण.
ट्रेन आता ठाण्यावरनं सुटले आहे. जिथून आपला कोकणचा सफर चालू होता त्याच रूटने आपला सफर एंड होतोय. आता पुढे उतरू आपण दादरला. गर्दी किचाड आहे. थोड्या वेळातच दादरला आपण पोचू. ट्रेन जरा पंचवीस मिनटं लेट आहे. बघू कसं काय ते पुढे जाऊ. आणि बघा, कंटिन्यू राहा. जेवढे पण जण व्हिडिओ बघताय त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्त मी काय फुटेज टाकले नाही, कारण ट्रेनमध्ये काय एक्झॅक्ट शूट करायचं ते माहीत नव्हतं आणि गर्दी पण होती. जेवढे जण व्हिडिओ बघताय त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. दादरला उतरलो आपण. आता इथून आपण पकडू लो लोकल, वरती जाऊ लोकलला. तर असा प्रवास झाला मित्रांनो. आता जाऊ, फक्त थोडा वेळ लेट होती, बाकी डॉट टायमावर होती. आता जाऊ लोकलने आपल्या विरारला. आणि धनंजय हा मालाडला राहतो, त्यामुळे तो मालाडला राहील. चला, कंटिन्यू राहा.
बोरिवली या स्थानकांदरम्यान कुठल्याही स्थानकांवर थांबणार नाही.
सात पाचची लोकल आलेली आहे. तर जाऊ आपण विरारला. फायनली मित्रांनो, मी पोचलो आहे घरी. आणि ट्रेन पकडल्यावर विरारचे तेव्हा काय शूट नाही केलं, कारण मला आलेली झोप, तो झोपलो. आणि कसं ट्रेनमध्ये जरा पेन झालं, बॅक पेन आणि चालू आले, तर जरा आराम करतो. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कोण कोण कुठल्या कुठल्या गावातनं बघतायत मला माझा हा व्हिडिओ, ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असे सपोर्टिव्ह राहा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. जय शिवराय. पुन्हा नव्या कुठल्या तरी ब्लॉगमध्ये आपण भेटतच राहू आणि नवीन नवीन काही ना काही कंटेंट घेऊनच येईन मी. तर तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. जय शिवराय.